नमस्कार मित्रांनो, येड लागलं प्रेमाचं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. मंजिरी आता छोट्या छकुलीला झोपी लावत असते. आता मंजिरी तिला राजकुमार आणि राजकुमारीची गोष्ट सांगत असते. एका राजकुमारीला वाचवण्यासाठी तो राजकुमार किती धडपड करत असतो. ही गोष्ट ऐकता ऐकता आता छोटीशी छकुली मात्र झोपी गेलेली असते. तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, राजकुमार आणि राजकुमारीची गोष्ट अधुरी राहिली, पण आपली छकुली मात्र झोपी गेली. आता मंजिरी हळूच तिचं डोकं खाली टेकवते आणि तिच्या अंगावरती टाकते. त्याच वेळेस बाहेर आता जोरजोरात ढोल ताशांचा आवाज येऊ लागतो. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, काय वाजतंय बाहेर? आत्ताच तर पोरगी झोपली होती, लगेच हा कसला आवाज येतोय? कुठे लग्न आहे का आज? काय चालू आहे नेमकं बघावं लागेल. असे म्हणून मंजिरी आता इकडे बाहेर अंगणात येते. आता अंगणात येऊन बघते तर आता वाजंत्री वाजवतच आता मंजिरीच्या घरासमोर आलेले असतात आणि त्यांच्याबरोबर असतो तो राया. आता मंजिरीला तर धक्काच बसतो, राया असा वाजत गाजत का आलोय, काय झालं असेल? त्यावर लगेच शशिकला, निखिल, नाना, जीजी सर्वजण आता घरातनं बाहेर धावत येतात. कसला आवाज आहे, कोण आलंय बघण्यासाठी. आता राया लगेच मिसफायरला म्हणू लागतो, मिसफायर हे बघ मी वाजत गाजत आलोय बरं का आज. तेव्हा लगेच आता जीजी म्हणू लागते, राया अरे हे सगळं काय आहे? अरे हे वाजवणारे हे काय प्रकार आहे हा? त्यावर मंजिरीही विचारू लागते, अरे राया हे सगळं काय आहे आम्हाला सांगशील का, नेमकं काय झालंय? त्यावर लगेच राया म्हणू लागतो, मिसफायर आज मी प्रपोज करायला आलोय, आज मला प्रपोज करायचं आहे. आता मात्र मंजिरी, नाना, जीजी सगळ्यांना धक्काच बसतो, काय बोलतोय राया? त्यावर लगेच आता शशिकला म्हणू लागते, बघा बघा जाऊबाई, अहो इतक्या दिवस मी समजावून सांगत होते पण नाही, तुम्हाला माझं पटतच नव्हतं ना. बघा आता घ्या, वाजत गाजत तुमच्या पोरीला प्रपोज करायला आलाय. तेव्हा जीजी आता शशिकलावरती ओरडते आणि म्हणू लागते, शशिकला तोंडाला येईल ते बोलू नकोस, आधी त्याचं ऐकून घे. त्यावर लगेच शशिकला म्हणू लागते, आता प्रपोज करायला आलाय तो, आणखीन काय ऐकायचंय? तेवढ्यात लगेच नाना म्हणू लागतात, शशिकला तोंड बंद ठेव, काय तुम्ही दोघी झुपल्यात लगेच, आधी त्याचं ऐकून घ्या. आणि राया हे सगळं काय चालू आहे? तेव्हा लगेच आता राया म्हणू लागतो, खरंच मिसफायर मी आज प्रपोज करायला आलोय, मला आज माझ्या प्रेमाचा जलवा दाखवायचा आहे सगळ्यांना. तेव्हा मंजिरीला मात्र राग येतो. मंजिरी आता मोठाले डोळे करून रागवते रायावरती आणि म्हणू लागते, राया तू काय बोलतोय, भानावर आहेस का? अरे असा कसा तू वाजत गाजत माझ्या घरी येऊ शकतो आणि डायरेक्ट तू मला म्हणू कसा शकतोय मिसफायर तुला मी प्रपोज करायला आलो? राया ही तू खूप मोठी चूक करतोय, तुझी हिंमत कशी झाली हे सगळं करण्याची? त्यावर लगेच राया म्हणू लागतो, मिसफायर तुझा काहीतरी गैरसमज होतोय गं, मी तुला प्रपोज करायला नाही आलो, मी तिला प्रपोज करायला आलोय. आता मात्र सगळेजण रायाकडे बघू लागतात, तिला म्हणजे नेमकं कुणाला? त्यावर निखिल म्हणू लागतो, रायभाऊ अरे ती कोण आहे, अरे तिला समोर घेऊन ये की, आम्हाला पण बघू दे ती नशीबवान कोण आहे ती. तेव्हा लगेच आता शशिकला म्हणू लागते, हो हो बघू दे आम्हाला नशीबवान कोण आहे ती, तसंही काहींच्या वाटेत ना असलं नशीबच नसतं. त्यावर लगेच आता तिकडनं निक्की येते. आता मात्र निक्की आलेली बघता सगळ्यांना धक्काच बसतो. तेव्हा जीजी म्हणू लागते, निक्की म्हणजे ही निक्की आणि हिला प्रपोज करणारी राया. तेव्हा लगेच आता मंजिरी मात्र काही न बोलता आता रायाकडे बघत असते. त्यावर लगेच राया लागतो, निक्की ये. त्यावर निक्की लगेच आता रायाला म्हणू लागते, राया अरे हे सगळं काय आहे, वाजंत्री वगैरे हे सगळं काय प्रकार आहे, मला कशाला बोलावलं इकडे? आता लगेच राया आता निक्कीकडे बघू लागतो. त्याला आठवतं की निक्की म्हटलेली असते, आता मी मंजिरीला पोलिसांच्या ताब्यात देणार आणि तिला फासावर लटकवणार. तेव्हा लगेच राया लागतो, हे बघ निक्की असं नको करू, तू म्हणशील ती शिक्षा घ्यायला मी तयार आहे, पण मिस फायरला या सगळ्यात नको अडकवू गं. तेव्हा निक्की म्हणू लागते, चालेल मग तुला मान्य आहे, नंतर माघार घ्यायची नाही, मी जी शिक्षा देईल ती तुला घ्यावी लागेल आणि मग मी त्या मंजिरीला पोलिसांच्या ताब्यात देणार नाही म्हणजे नाही. त्यावर लगेच राया म्हणू लागतो, चालेल. तेव्हा निक्की म्हणू लागते, मग तुला मला प्रपोज करावं लागेल, माझ्यावर किती प्रेम आहे हे सगळ्यांना दाखवावं लागेल, चालेल, आणि तुला माझ्याशी लग्न करावं लागेल. तेव्हा राया म्हणू लागतो, चालेल चालेल, मी लगेच प्रपोज करतो. तेव्हा निक्की म्हणू लागते, इथे नाही, सगळ्यांसमोर, तू सगळ्या गावासमोर मला झिडकारलं होतं ना, पण आता त्या मंजिरीच्या घरी जाऊन सगळ्यांसमोर तुम्हाला प्रपोज करायचं आणि लग्नासाठी मागणी घालायची, तुला जमेल? तेव्हा लगेच राया मनाशीच म्हणू लागतो, नाही नाही नाही, ही निक्की मिस फायरला अडकवण्यासाठी काय बी करू शकते, त्यामुळे मला या निक्कीचं ऐकावंच लागेल आणि मिस फायरला या सगळ्यातून सोडवावंच लागेल, त्यामुळे ही जे म्हणेल ते मला करावंच लागेल, मी मिस फायरसाठी काय बी करू शकतो. असे म्हणून आता राया मिस फायर निक्कीच्या डावात अडकू नये म्हणून रायाने हे मोठं पाऊल उचललेलं असतं. तेव्हा लगेच निक्की म्हणू लागते, बोल ना राया, अरे मला कशाला बोलावलं इकडे? तेव्हा राया म्हणू लागतो, निक्की आज मला तुला प्रपोज करायचे, माझं तुझ्यावरती खूप प्रेम आहे, मला हे सगळ्यांसमोर सांगायचं आहे. तेव्हा लगेच आता सगळेजण मात्र रायाकडे बघत असतात. राया मात्र लगेच निक्कीजवळ आता गुडघ्यावरती टेकत बसतो. तेव्हा निक्की म्हणू लागते, राया खरंच तू मला प्रपोज करतोय? अरे मला हे खरं वाटत नाही आहे रे, असं वाटतंय की खरंच हे स्वप्न आहे. राया किती दिवसाचं मी हे स्वप्न बघत होते रे, मला रोज स्वप्न पडायची, मी त्या स्वप्नात बघायचे की तू मला प्रपोज करतोय, मला खरंच खूप आनंद व्हायचा आणि आज ते माझं स्वप्न पूर्ण होतंय. राया अरे आपल्या अण्णा जिथे कुठे असतील ना तिथे खूप खुश असतील, कारण आज त्यांचा शब्द पूर्ण होतोय, तू त्यांच्या मुलीबरोबर लग्नाला तयार झालाय राया. अरे राया खरंच मला खूप आनंद होतोय. तेव्हा लगेच आता राया मात्र गुपचूप आता निक्कीकडे बघत असतो. त्यावर निक्की म्हणू लागते, राया अरे मग वेळ व्हायला घालू नको, चल चल पटकन, उशीर करू नको, कधी तू प्रपोज करतोय ना असं झालंय मला. आता लगेच राया पाठीमागनं आपल्या हातात गुलाबाचं फुल असतं ते समोर धरतो आणि निक्कीला म्हणू लागतो, निक्की आज मी तुला प्रपोज करायला आलोय, माझं तुझ्यावरती खूप प्रेम आहे, मला तुझ्याशी लग्न करायचंय, निक्की तू करशील ना माझ्याशी लग्न? आता मात्र जीजी मंजिरीला धक्काच असतो. तेव्हा लगेच जीजी म्हणू लागते, राया हे सगळं काय चालू आहे? निक्कीने आता अलगद रायाच्या हातातलं फूल घेतलेलं असतं. रायाला मात्र खूपच मनातनं त्रास होत असतो, पण मात्र आता निक्कीच्या सांगण्यावरून तो हे सगळं सहन करत असतो. तेव्हा जीजी म्हणू लागते, राया तुला मी काय विचारते? अरे हे सगळं काय चालू आहे? तू या पोरीबरोबर का लग्न करतोय? अरे तुझ्यासाठी ही निक्की योग्य नाही आहे राया. आणि एक गोष्ट लक्षात ठेव राया, एक आई म्हणून मी तुला सल्ला देते, तू या मुलीशी लग्न करू नको आणि तुझी आई म्हणून मला ही मुलगी मान्य नाही आहे. त्यावर निक्कीला मात्र राग येतो. तेव्हा निक्की म्हणू लागते, ए बाई अगं काय प्रॉब्लेम आहे गं तुझा? नाही नाही नक्की काय प्रॉब्लेम आहे तेच सांग मला. नाहीचा पाडा तुला दरवेळेस लावायचाच असतो का? का असं वागते तू, सांग ना. त्यावर लगेच आता जीजी म्हणू लागते, तो माझा लेक आहे आणि मी त्याच्याशी बोलते, तुझ्याशी नाही. त्यावर निक्की म्हणू लागते, नक्की तुझा लेकच आहे ना, मग त्याचा फायदा बघते का तोटा बघते? अगं होतंय त्याचं लग्न तर होऊ दे की, त्याचंही माझ्यावरती प्रेम आहे, बघितलं नाही का तू? मग का मध्ये नाईचा पाढा लावते? त्यावर लगेच आता जीजी म्हणू लागते, हे बघ राया, अरे तू हे जे काही करतोय ते अगदी चुकीचं आहे, हा तुझा निर्णय चुकीचा आहे राया. त्यावर लगेच शशिकला म्हणू लागते, ओ जाऊबाई, अहो तो स्वतः त्याचा निर्णय घेतोय ना, मग घेऊ द्या की. तसंही तो स्वतः त्याचा निर्णय घ्यायला सज्ञान आहे, त्यामुळे त्याच्या निर्णयावर त्याला ठाम राहू द्या. तुमच्या पोरीला निर्णय घेता येत नाही म्हणून त्याच्या निर्णयावरती उगाच काहीतरी पाणी फेरू नका. हे बघा, ते म्हणतात ना, दुसऱ्यांच्या मंडपावरती वेल घालावा, तो असा तोडू नये मधीच. तेव्हा लगेच आता जीजी म्हणू लागते, शशिकला तू गप्प बैस, मी माझ्या मुलाशी बोलते. त्यावर लगेच आता राया म्हणू लागतो, काकू तुला मध्ये बोलायची काही गरज नाही आहे, मला माझ्या प्रश्नांची उत्तरं देता येतात. आता शशिकला गप्प बसते. तेव्हा लगेच जीजी म्हणू लागते, राया एक आई म्हणून मी तुला सांगते, तुझा हा निर्णय चुकीचा आहे. त्यावर लगेच राया म्हणू लागतो, जीजी तू माझी खरोखरची आई नाही आहे, तू माझी मानलेली आई आहे, तुझ्या पोटी मी जन्म घेतला नाही आहे, त्यामुळे प्लीज तू तुझे निर्णय माझ्यावरती लादू नको. मला निक्की आवडते आणि मला तिच्याशी लग्न करायचे, त्यामुळे तुम्ही सर्वजण निक्कीला सून म्हणून स्वीकारून घ्या. आता मात्र जीजीला धक्काच बसतो, राया असं का बोलतोय? तेव्हा मंजिरी लागते, राया अरे ही कुठली पद्धत आहे? अरे असं कसं बोलू शकतोस तू, सांग ना. अरे जीजी तुझ्या भल्यासाठी बोलते ना. त्यावर लगेच राया म्हणू लागतो, हे बघ मिस फायर, माझा ठामपणे निर्णय झाला आहे आणि आता मी 4 दिवसात पुढील निक्कीबरोबर लग्न करणार आहे. तेव्हा लगेच निखिल म्हणतो, रायभाऊ अरे हे खूप मोठी चूक करतोय. त्यावर राया निखिलला म्हणू लागतो, ए मी इकडे तुझा सल्ला घ्यायला नाही आलोय, तुम्हाला माझा निर्णय सांगायला आलोय, म्हणून तर मी एवढं सगळं वाजत गाजत घेऊन आलो ना लोकांना. मग माझा निर्णय कळला आहे ना तुम्हाला? मला निक्कीबरोबर लग्न करायचे, ते पण येत्या 4 दिवसात, त्यामुळे तुम्ही सगळेजण आता लग्नाच्या तयारीला लागा. आता मात्र सगळ्यांना धक्का बसतो. मंजिरीला तर कळतच नाही रायाचं हे सगळं काय चालू आहे. राया मात्र मनातून खूपच खचलेला असतो, पण मिस फायरला वाचवण्यासाठी हे सगळं त्याला करावं लागतं. तेव्हा लगेच राया आता निक्कीजवळ येतो आणि म्हणू लागतो, निक्की तू तयार आहेस ना लग्नाला? निक्की खूपच खुश झालेली असते, कारण तिचं तर स्वप्न असतं ना रायाबरोबर लग्न करायचं.
ती पटकन रायाला घट्ट मिठी मारते. आता मात्र सगळे रायाकडे बघत असतात. तेव्हा लगेच रायाही आता सगळ्यांसमोर आता निक्कीच्या असं पाठीवरती हात ठेवतो आणि असं घट्ट मिठीत धरतो. आता मंजिरीला मात्र हे सगळं बघून खूपच राग येतो. तेव्हा शशिकला म्हणू लागते, बघा बघा खरंच काय प्रेम आहे ना, काय भारी जोडी दिसते ना. त्यावर लगेच आता निक्की म्हणू लागते, खरंच राया मी खूप नशिबाने, मला तुझ्यासारखा मुलगा जोडीदार म्हणून मिळालाय, खरंच खरंच मी खूप नशिबाने. त्यावर शशिकला म्हणू लागते, निक्की अगं तुझ्या वाटेला आलंय असं नशीब, पण काही काहींच्या वाटेला असलं पण नशीब येत नाही, खरंच खरंच कसे असतात ना लोक. त्यावर लगेच नाना म्हणू लागतो, शशिकला तू जरा गप्प राहा आणि राया हे सगळं काय चालू आहे तुझं, अरे काय प्रकार आहे हा, आम्हाला सांगशील का, अरे का असं वागतोय तू? त्यावर लगेच राया म्हणू लागतो, नाना हे बघा माझा निर्णय झालाय आणि मी माझ्या निर्णयावरती ठाम आहे. एकदा राया बोलला की बोलला, आता मी निक्कीशी लग्न करणार. तेव्हा लगेच आता निक्की म्हणू लागते, चालेल चालेल, 4 दिवसात आता लग्नाची तयारी होणार. त्यावर जीजी म्हणू लागते, राया अरे अजूनही मी तुला सांगते, तू अशी चूक करू नको राया, अरे हिचं काय ऐकतोयस तू, प्लीज आम्हाला सांगशील का? त्यावर निक्की म्हणू लागते, ओ समजत नाही का आता, त्याने स्वतःहून सांगितलंय ना तयारीला लागा, मग आता तेच तेच का घोकत बसलाय, तुम्हाला समजत नाही का? आणि मंजिरी तुला माझ्या लग्नात करवली म्हणून मिरवायचं या, लक्षात आहे ना तुझ्या? आता मंजिरी मात्र निक्कीकडे रागानेच बघत असते. त्यावर लगेच आता निक्की त्या वाजवणाऱ्या लोकांना म्हणू लागते, तुम्ही का गप्प बसले, वाजवा वाजवा, या निक्कीचं आणि रायाचं लग्न ठरलंय, सगळ्यांना माहीत व्हायला पाहिजे, वाजवा. आता लगेच मंजिरी समोर ते गुलाबाचं फूल असं निक्की आपल्या अगदी तोंडाजवळ येते आणि आता निक्की लगेच रायाजवळ येऊन रायाच्या हातात असा घट्ट हात धरते आणि आता लगेच रायाला, राया खरंच खूप आनंदाचा दिवस आहे ना, आपल्या दोघांचं लग्न आहे, खरंच खूप मज्जा येईल रे. शशिकलाही मात्र खूप खुश झालेली असते. पण मात्र इकडे नाना जीजी मंजिरी टेन्शनमध्ये आलेले असतात. रायाला अचानक काय झालंय, तो असा का वागायला लागलाय, याचं काय कारण असेल, असे प्रश्न आता त्यांच्या मनात उभे राहिलेले असतात. आता मंजिरी इकडे आपल्या रूममध्ये येते, तिला सारखं सारखं आठवत असतं रायाने कसं निक्कीला गुलाबाचं फूल दिलं, तिला प्रपोज केलं, तिच्यावर माझं खूप प्रेम आहे असं सांगितलं, राया असं का वागला असेल, याचा विचार मंजिरी करत असतानाच आता रुजिता धावतच रूममध्ये येते आणि मला लागते, अगं मंजू मला निखिलने झालेला सगळा प्रकार सांगितला, अगं हे सगळं काय आहे, राया असं का वागतोय मंजिरी, अगं काय झालंय? त्यावर मंजिरी मला लागते, बघ ना गं रुजू, मलाच काही कळायला मार्ग नाही आहे, असं का वागत असेल राया, खरंच काय झालं असेल? त्यावर लगेच रुजिता म्हणू लागते, नाही नाही त्या निक्कीच्या सांगण्यावरून राया हे सगळं करतोय मला असं वाटतंय हा. त्यावर मंजिरी लागते, नाही रुजिता, अगं निक्कीच्या सांगण्यावरनं राया असं नाही करणार, कदाचित त्याने अण्णांना शब्द दिला असेल तर तो शब्द पाळण्यासाठी राया हे सगळं करतोय का? रायाने शब्द दिला होता अण्णांना, निक्की सांगेन ते काम करेल, तिची साथ देईल या बिझनेसमध्ये, मग तसं असेल म्हणून तर पाळत नसेल ना राया सगळं.
तेव्हा लगेच आता रुचिता म्हणू लागते, अगं शब्द दिलेला ठीक आहे गं, निक्कीचं काम ऐकेल, तिच्याबरोबर काम करेल म्हणून काय तो लग्न करायला निघाला का? नाही नाही नाही, मला काहीतरी वेगळंच वाटतंय गं मंजू, आपल्याला रायाशी बोलावं लागेल. तू एक काम करते का मंजू, तू बोलते का रायाशी? त्यावर मंजिरी लागते, नाही नाही, हे सगळं झाल्यापासून ना मला त्याच्याशी बोलायची इच्छाच नाही, मी बोलणारच नाही. आणि तसंही त्याचा स्वतःचा निर्णय ना, तो त्याच्या निर्णयावरती ठाम आहे ना, मग आपण उगाच मध्ये बोलून काय उपयोग आहे? त्यामुळे त्याला करायचं आहे ना तर करू दे लग्न. तेव्हा रुजिता म्हणू लागते, नाही म्हणजे अगं ऐकून घे, राया नक्की कुठल्या तरी प्रॉब्लेममध्ये असेल गं, असं मला तरी कुठेतरी वाटतंय, नाहीतर राया असं वागत नाही गं कधी. तेव्हा मंजिरी लागते, मला असं वाटतंय की शेवटच्या क्षणाला अण्णांचं आणि रायाचं काही बोलणं झालं असेल का? अण्णांनी काही वचन वगैरे घेतलं असेल का रायाकडनं? काय झालं असेल रुजिदा? नाही, या सगळ्याचा शोध आपल्याला घ्यावाच लागेल, असं आता मंजिरी आणि रुजिदाने ठरवलेलं असतं. तर आता इकडे निक्की मात्र खूपच खुश झालेली असते, तिचा आनंद जणू गगनात मावेनासा झालेला असतो. तेव्हा आता जय तिला भेटायला येतो. आता एवढं खुश बघून लगेच जय लागतो, निक्की अगं तू एवढी खुश काय आहेस मला तरी सांग की. तेव्हा निक्की येऊ लागते, जय तुझा प्लॅन सक्सेसफुल झाला आहे. अरे राया माझ्याबरोबर लग्नाला तयार झाला आहे आणि पुढच्या 4 दिवसात आमचं लग्न आहे जय, खरंच हे सगळं तुझ्यामुळे झालं या. तेव्हा जय लागतो, निक्की निक्की एवढी आनंदात उडू नको, आत्ता शिक तर कुठे तो राया लग्नाला तयार झाला आहे, पण अजून आपल्याला खूप काही करायचं आहे. तेव्हा निक्की म्हणू लागते, काय करायचं आहे? त्यावर जय म्हणू लागतो, मी बरेचसे प्लॅन करून ठेवलेत, त्याप्रमाणे करावं लागेल, म्हणजे रायाचं आणि तुझं लग्न होईल आणि ती मंजिरी बर्बाद होईल. तेव्हा लगेच निक्की म्हणू लागते, सांग सांग जय, तुझे प्लॅन खूप भारी असतात, तू सांग, मी समजा तसंच करेल. तेव्हा जय म्हणू लागतो, हो ना, मग तुझं जर भलं होत असेल तर मी आणखीन खूप असे प्लॅन करायला तयार आहे. तेव्हा निक्की म्हणू लागते, पण आता नेमकं काय करायचं आहे? त्यावर जय म्हणू लागतो, हे बघ, तो राया तुझ्याशी लग्नाला तयार झाला आहे, हे सगळ्या गावातल्या लोकांना समजायला पाहिजे. कसं आहे ना, जर सगळ्या लोकांसमोर आलं ना राया लग्नाला तयार झाला आहे तर त्याला नंतर नकार देता येणार नाही, नंतर काही होऊ दे राया माघार घेणारच नाही, हो की नाही? त्यामुळे आपल्याला सगळीकडे दवंडी पिटून वाजत गाजत ही सगळी बातमी पोचवावी लागेल. तेव्हा निक्की म्हणू लागते, चालेल, मी सगळ्या दुनियेला सांगायला तयार आहे. तेव्हा जय म्हणू लागतो, आता तू एक काम कर, आता तू ना काहीतरी असं मोठा उत्सव कर, म्हणजे जेणेकरून सगळ्या लोकांना समजेल की तुझं आणि रायाचं लग्न होतंय, हो की नाही? मग तुझंही नाव होईल आणि तो राया लग्नासाठी माघारही घेणार नाही. चालेल, पटतंय तुला माझं? तेव्हा निक्की म्हणू लागते, अगदी पटतंय, पण नेमकं उत्सव करायचा कुठला? त्यावर लगेच जय म्हणू लागतो, एक काम कर, तू ना विठुरायाच्या मंदिरात मोठा उत्सव कर, म्हणजे तिकडे कीर्तन, असं अभंग, भजन सगळं ठेव, सगळं फार भोजन वगैरे प्रसाद सगळं ठेवायचं. म्हणजे कसं गावातले सगळे लोक येतील, सगळे खूप खुश राहतील, भजनात अभंगात दंग होऊन जातील. आणि खास करून तुला सांगू, अगं रायाला खूप छान भजन येतं, तोही त्या भजनात दंग होऊन जाईल. इतका वेडा होतो त्या विठुरायाच्या भजनात तो, आणि त्या वेडेपणात त्याला भानच राहणार नाही की त्याचं लग्न तुझ्याशी होतंय. तो खुशमध्ये तुझ्याशी लग्न करून टाकेल. तिकडे राया खुश, इकडे आपण खुश आणि तिकडे मंजिरी बरबाद. चालेल ना तुला? तेव्हा निक्की म्हणू लागते चालेल, मी आता मोठा उत्सव करते, सगळ्यांना बोलावते. तेव्हा लगेच जय म्हणू लागते हो हो ना, मग जा तू तयारीला लाग. आता निक्की तिकडनं निघालेली असते. तेव्हा जय मनाशीच म्हणू लागतो, निक्की निक्की अगं तू फार वेडी झाली या रायाच्या प्रेमात, खरंच तुला समोर काहीच दिसत नाही. पण जाऊ दे, आता तो राया तुझा होणार आहे ना, आणि ती मंजिरी ती बरबाद होणार आहे बरबाद. असे म्हणत आता जय हसू लागतो. तर त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, इथे आता निक्की आणि जयने ठरल्याप्रमाणे विठुरायाच्या मंदिरात मोठा उत्सव ठेवलेला असतो. आता लग्नाची तयारीही चालू असते, इकडे भजन कीर्तन अभंग सगळं काही चालू असतं. राया मंजिरी आता या विठुरायाच्या भजनात अभंगात दंग होऊन गेलेले असतात. मंजिरीनेही खूप छान अशी साडी घातलेली असते, कारण विठुरायाच्या एक मंदिरात उत्सव असतो ना. रायानेही खूप छान वारकऱ्याचा वेश घेतलेला असतो. त्याच वेळेस आता मंदिरात अंकुश शिंदे सर आणि ॲडव्होकेट अबोली आलेली असते. आता मात्र लगेच अंकुश अबोलीला बघताच राया आणि मंजिरी म्हणू लागते काय झालं? तेव्हा लगेच आता अंकुश आणि अबोली म्हणू लागतात, आम्ही एका छोट्या मुलीच्या शोधात आलोय, आमचा मोठा पुरावा आहे ती मुलगी म्हणजे, आणि त्या मुलीला शोधणं खूप गरजेचं आहे. त्यावर लगेच आता अंकुश सर आपल्या मोबाईलमधला सखीचा म्हणजेच त्या छोट्या छकुलीचा फोटो दाखवतात. तेव्हा राया म्हणू लागतो काय, ही मुलगी तर आमच्याकडे, हिचे आईबाबा हरवलेत ना, ही छोटीशी छकुली आमच्याकडे. आता मात्र अंकुश अबोली खूपच खुश होतात. तेव्हा लगेच आता मंजिरी धावतच येते आणि म्हणू लागते राया अरे छोटीशी छकुली हरवली, कुठे गेली सापडतच नाही आहे, कुठे गेली असेल? तेव्हा लगेच आता अबोली म्हणू लागते काय, सखी हरवली? नाही नाही नाही, सखी जर हरवली ना तर खूप मोठा प्रॉब्लेम येईल, आपल्याला लवकरात लवकर तिला शोधावं लागेल. तेव्हा राया म्हणू लागतो अंकुश सर तुम्ही काळजी करू नका, मी आणि मिस फायर दोघे मिळून नक्की छकुलीला शोधून काढूया. त्याच वेळेस आता मंजिरी आणि राया निघालेले असतानाच अंकुश त्याला म्हणजेच रायाला थांबवतो आणि म्हणू लागतो राया अरे आम्हाला वाटलं होतं की तू मंजिरीबरोबर लग्न करतोय आणि तू त्या अण्णाच्या पोरीबरोबर निक्कीबरोबर का लग्न करतोय? तेव्हा लगेच आता राया म्हणू लागतो हे बघा सर, जे काय करायचे ते मला करावंच लागणार आहे, त्यामुळे प्लीज मी मिस फायरबरोबर लग्न नाही करू शकत. मला नाईलाजाने निक्कीबरोबर लग्न करावं लागते, पण हे मिसफायरला कळता कामा नये असे म्हणून राया मंजिरी धावतच आता त्या छोट्या छकुलीला शोधण्यासाठी निघालेले असतात. त्याच वेळेस आता अंकुश आणि अबोली म्हणू लागतात, राया तुझं लग्न होणार, येत्या 4 दिवसातच होणार, पण निक्कीबरोबर नाही तर मंजिरीबरोबर होणार आणि ते आम्ही लावणार. कारण आता अंकुश आणि अबोली मिळून मंजिरी निर्दोष असल्याचे सिद्ध करून अण्णांचा मर्डर कोणी केलाय हे सगळ्यांसमोर सत्य कसं आणणार आणि निक्की आणि रायाचं लग्न कसं थांबवणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.